नमस्कार मंडळी, मी आहे Shubhanginawadkar, teacher by profession आणि इन्व्हेस्टर बाय पॅशन. आज आपण खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. इन्फ्लेशन म्हणजेच महागाई. मग ही महागाई म्हणजे नेमकी काय, ती आपल्या रोजच्या आयुष्यात कसा परिणाम आणते किंवा तिचा आपल्या गुंतवणुकीवर काय परिणाम होतो, या सर्व गोष्टींचा आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत. आणि मी या व्हिडिओच्या शेवटी 5 स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही महागाईवर मात करू शकता. चला तर मग, जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर सुद्धा नक्की करा. महागाई म्हणजे बघा, कधी काळी आपल्याला दूध फक्त 20 रुपयाला मिळत होतं, आज तेच दूध आपल्याला 40 रुपयाला मिळते. म्हणजेच काय, कोणतीही एखादी वस्तू जी आधी 100 रुपयाला मिळायची ती आता जर 150 रुपयाला किंवा 180 रुपयाला मिळत असेल तर याचा अर्थ महागाई वाढलेली आहे. मग महागाई वाढण्याचे परिणाम काय असतात किंवा कारण काय याची, तर महागाई कशामुळे वाढते? जर समजा एखादी वस्तूचा डिमांड जास्त आहे बाजारामध्ये, मात्र सप्लाय कमी आहे, तर अशा वेळी महागाई वाढते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपल्या समोरचं उदाहरण असतं, जेव्हा कांदा बाजारात कमी असतो तेव्हा त्या कांद्याचा काय होतो, दर जास्त वाढतो. म्हणजेच काय होतो, कांदा हा महाग होतो. म्हणजे वाढली की नाही महागाई. असंच कधी होतं, याला वेगवेगळे कारण आहेत बघा. आता महागाई कुठे कुठे वाढते, अन्नधान्यामध्ये महागाई वाढते, म्हणजे कांदा, गहू, दूध अशी वेगवेगळी धान्य कधी कधी महागली जातात. कधी जेव्हा शेतकरी जास्त त्याचं पीक घेत नाहीत, एकतर सप्लाय कमी असतो आणि डिमांड मात्र जास्त असते, अशा वेळी अन्नधान्यामध्ये महागाई वाढते आणि याचा परिणाम होतो ग्रामीण जीवनावर. दुसरं म्हणजे बघा, क्रूड ऑइल जर कमी असेल, क्रूड ऑइल मिळालं नाही तर काय होतं, डिझेल आणि पेट्रोल यांच्या किमती वाढतात, म्हणजे ते दोन्ही महाग झालं. ते महाग झालं की काय होतं, वाहतूक, बाकीची इंधनं किंवा त्याच्यावर अवलंबून असणारे इतर व्यवसाय याच्यामध्ये सुद्धा महागाई वाढते. त्याबरोबर बघा आता मग बाकीच्या ठिकाणची महागाई वाढली की याचा परिणाम होतो तो रिअल इस्टेटवर. मग बाकीच्या ज्या वस्तू आहेत ज्या आपण आयात करतो, बाहेरच्या देशातून आणत असेल किंवा आपण जास्त वाहतुकीवर खर्च करून ज्या वस्तू आणल्या जातात त्या वस्तू महाग होतात. मग पर्यायानं काय होतं, बांधकाम खर्च वाढतो, त्याबरोबर जमिनीच्या किमती पण वाढायला लागतात. अशा पद्धतीनं महागाई एक अशी गोष्ट आहे की जी एकमेकावर परिणाम करत जाते आणि महागाई वाढत जाते. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण विसरून चालणार नाही की हॉस्पिटलचा खर्च हा सुद्धा बघाल तुम्ही तर दरवर्षी महाग होत चाललाय आणि होतो तो. त्याबरोबरच शैक्षणिक खर्च असेल तो सुद्धा बघा, एज्युकेशनचा सुद्धा इन्फ्लेशन रेट खूप जास्त आहे, कारण दरवर्षी 10% फी मध्ये वाढवली जाते. म्हणजे बऱ्याचशा शाळा कॉलेजेसमध्ये अशी पद्धत आहे की दरवर्षी 10% फी वाढवली जाते. म्हणजे याचा अर्थ ते 10% महागाई वाढवूनच चालतात. म्हणजे याचा असे काही माध्यम आहेत की ज्याच्यामध्ये महागाई वाढते आणि हे सगळी महागाई वाढली की त्याचा डिरेक्टली परिणाम आपल्या सामान्य जीवनावर होतो. कारण जर सगळ्या वस्तूच महाग झाल्या असतील तर आपल्याला जी आपली आवक आहे आणि जावक आहे त्याच्यामध्ये मात्र आपल्याला गणित बसवणं फार कठीण जातं. ही आहेत महागाईची काही कारणं. आता महत्वाचा मुद्दा की ही महागाई आपले रिटर्न्स कसे काय खाऊन टाकते बघा, कारण मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये चर्चा केली आहे की महागाईमुळे असं होतं, महागाईमुळे तसं झालं, आपल्याला हे परवडत नाही, मग तसं होतं. तर कसं होतं बघा, आता एफडी मध्ये आपल्याला रिटर्न मिळतो, समजा 7% आपल्याला रिटर्न मिळतोय किंवा 8% तुम्हाला तुमच्या एफडी मध्ये रिटर्न मिळत असेल. पण जर महागाई 7% असेल तर तुम्हाला रिटर्न किती मिळतोय? आपण जर कॅल्क्युलेशन करायची गरजच नाहीये, तुम्हाला फक्त 1% रिटर्न मिळते किंवा कधी कधी बऱ्याच जणांचे ते मायनस मध्ये रिटर्न असतं. आपण धरून काय चालतो की मी एफडी मध्ये पैसे गुंतवले म्हणजे 5 वर्षांनी मला एवढी रक्कम मिळाली की मी त्याच्यावर खूप चांगला परतावा मिळवलेला आहे. पण प्रत्यक्षात तसं नसतं, कारण महागाई दर वाढत आहे, त्यामुळे आपल्याला अबोव्ह 10% म्हणजे 10% वरती तरी सरासरी आपल्याला रिटर्न्स मिळायला पाहिजे. आता मग हे रिटर्न्स मिळण्यासाठी आपण काय करू शकतो? आता आधी त्याच्या आधी बघूया की याचा जो आपल्याला इन्व्हेस्टमेंटवर परिणाम करतो अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत. मग एफडी असेल, आरडी असेल किंवा पीपीएफ असेल, तिथं आपल्याला महागाईला बीट करणारे रिटर्न्स मिळतच नाहीत, त्यामुळे आपण तिथं गुंतवणूक न केलेलीच बरी. त्याबरोबर बघा कॅश सेव्हिंग, आपण काय करतो, पैसे भरपूर असे बँकेत ठेवतो, बचत खात्यात ठेवतो किंवा आपण कॅश लॉकरमध्ये ठेवतो. मग ही जी कॅश आहे ती मात्र दिवसेंदिवस काय होते, तिचं व्हॅल्युएशन कमी होत चाललंय. त्यामुळे कॅश बिलकुल घरात ठेवायची नाही आणि ठेवली तरी फक्त एमर्जन्सी फंड एवढीच ठेवायची आहे आणि ती बचत खात्यात पण तेवढीच ठेवायची आहे. मग तुम्ही बाकीची रक्कम सगळी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे खूप जास्त रक्कम इन कॅश किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवायची नाहीये. आता वळूया महत्वाच्या विषयाकडे, म्हणजे तुम्ही महागाई तर समजून घेतलीत पण त्याला बीट कसं करणार? मग त्याला बीट करण्यासाठी तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय केला पाहिजे. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारे सगळी इन्व्हेस्टमेंट एकाच बास्केटमध्ये ठेवायची नाहीये. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी गुंतवणूक करायची आहे, ज्याच्यामुळे काय होणार आहे, तुम्ही महागाईला बीट करू शकता. त्याबरोबर तुम्हाला इक्विटी, इंडेक्स फंड खूप चांगला रिटर्न देतो, त्यामुळे इंडेक्स फंडमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची आहे. त्याबरोबर म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा तुम्हाला गुंतवणूक करायची आहे. त्यानंतर तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करायची आहे. कारण काय होतं, रिअल इस्टेटचं व्हॅल्युएशन दिवसेंदिवस वाढत जातं आणि ते पटीत वाढत जातं. त्याच्यामुळे काय होतं, जर तुम्ही तिथे गुंतवणूक केली असेल तर तुमची तिथे महागाईला तुम्ही बीट करू शकता आणि खूप चांगले रिटर्न्स तुम्ही तिथे जनरेट करू शकता. कारण कधीही बघा, एक दिवस जर तुम्ही एखादी प्रॉपर्टी होल्ड केली तर तिची किंमत कधीही वाढवून मिळते, कमी करून मिळत नाही. म्हणून रिअल इस्टेटमध्ये फायदा होतो. त्याच्याबरोबर तुम्ही इन्कम सोर्स जनरेट करा, म्हणजे साईड बिझनेस असेल, फ्रीलान्सिंग असेल किंवा डिव्हिडंडवाले स्टॉक्स असतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला मंथली इन्कम सुरू होतो. याच्यामुळे पण काय होतं, तुम्ही महागाईला बीट करू शकता. आता शेवटची स्ट्रॅटेजी आहे, तुम्ही एक इमर्जन्सी फंड स्वतःचा तयार करायचा आहे, त्याच्याबरोबर तुम्ही एक टर्म इन्शुरन्स घ्यायचा आहे. टर्म इन्शुरन्स कशासाठी? आपली जेवढी पण इन्व्हेस्टमेंट असते, समजा लोन असेल किंवा बाकीच्यांना काही द्यायचं असेल तर आपलं टर्म इन्शुरन्स ही आपल्या स्वतःची ॲश्युरिटी असते की आपण स्वतः आपल्या स्वतःला काही झालं तर आपल्या जे बाकीचे जे मेंबर आहेत आपल्या घरातले त्यांना कोणताही त्रास होत नाही. त्यामुळे टर्म इन्शुरन्स घेतलं तर त्याचा सुद्धा आपल्याला खूप फायदा होतो. बाकीचे हेल्थ इन्शुरन्स घ्यायचा आहे, कार इन्शुरन्स घ्यायचा आहे, हे सगळे जर तुम्ही इन्शुरन्स घेतलेत तर तुम्हाला अचानक खर्च द्यावा लागणार नाही. ती कंपनी खर्च करते आणि याच्यामुळे पण काय फायदा होतो की आपल्याला महागाईनुसार आपल्याला खर्च करावा लागत नाही. जो काही खर्च होईल तो त्या कंपन्या ज्या ओन करतात त्या कंपन्या खर्च तो भागवतात. म्हणजे समजा कार एखाद्या वेळी डॅमेज झाली तर तुमचा कार इन्शुरन्स असेल तर बऱ्यापैकी तुमचा तुम्हाला पूर्ण तो परतावा दिला जातो. यासाठी तुम्ही इन्शुरन्स होल्ड करून ठेवायचा आहे. आता बघा, महागाई ही काही टाळता येण्यासारखी गोष्ट नाहीये किंवा आपण सोडूनही जाऊ शकत नाही किंवा कंटाळलो रे बाबा असंही म्हणू शकत नाही. आपल्याला या महागाईला सामोरं तर जावंच लागणार आणि ही दिवसेंदिवस वाढती महागाई फक्त एवढं बोलून भागणार नाहीये की अरे बापरे किती महाग झालं. एवढं बोलून न भागता आपण काय करावं लागेल, आपल्या ज्या 5 स्ट्रॅटेजी आहेत त्या अंमलात आणाव्या लागतील आणि आपल्याला त्या वापराव्या लागतील. आणि कधीही कुठेही गुंतवणूक करताना ही गुंतवणूक महागाईला बीट करते का हा प्रश्न एकदा स्वतःला नक्की विचारा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की तुम्ही कुठे गुंतवणूक करणार आहात आणि तुम्ही या महागाईला कसं बीट करताय ते. सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा सर्वांना. अर्थसाक्षरता आपल्याला घराघरात पोहोचवायची. Thank you.